नमस्कार. आज J B G sponsored Satara half hill marathon सुरुवात झालेली आहे. सातारामध्ये पूर्ण भारतामधून, राज्यामधून वेगवेगळे रनर्स आलेले आहेत आणि सकाळी साडेसहा वाजता या मॅरेथॉनला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणचं वातावरण अतिशय आनंदी आहे, उत्साही आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय चांगला प्रतिसाद या स्पर्धेला मिळालेला आहे. साडेआठ हजारपेक्षा जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. खरं तर सातारा ही मराठा साम्राज्याची राजधानी आहे आणि या राजधानीमध्ये हा फिल्म मॅरेथॉन ही मागील दोन हजार बारापासून पार पडत आहे.
That leads to the value of last.
अतिशय चांगला प्रतिसाद दरवर्षी मिळतो.
So as, as we've settled in the commentators, the team who you know is going to bring this event live to you.
खूप नावारूपाला आलेली ही marathon स्पर्धा आहे. या marathon स्पर्धेमुळे साताऱ्याची वेगळी ओळख क्रीडा जगतामध्ये झालेली आहे आणि त्यासाठी सातारा रनर्स असोसिएशन जी आहेत यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. अतिशय कमी संसाधनामध्ये, साधनामध्ये त्यांनी अतिशय छान नियोजन या स्पर्धेचं केलेलं आहे. आयोजन कुठल्याही जागतिक स्पर्धेपेक्षा कमी नाही आहे आणि येणाऱ्या स्पर्धकांकडनं अतिशय पॉझिटिव्ह प्रतिक्रिया यासाठी मिळत आहेत. त्या त्याबद्दल मी सर्व आयोजकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. जिल्हा प्रशासन, जिल्हा पोलीस प्रशासन हे या स्पर्धेसाठी नेहमी त्यांच्यासोबत असणार आहे. त्याबद्दल परत एकदा मी त्यांना शुभेच्छा देतो आणि सर्व स्पर्धक ही स्पर्धा यशस्वीपणे पूर्ण करतील, रेकॉर्ड टाईममध्ये पूर्ण करतील, याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो.